मित्रांनो, आजचा आपला इम्पॉर्टंट टॉपिक आहे I P O. म्हणजे I P O तुम्हाला समजलेला आहे, I P O कसा वर्क करतो, I P Ocha वापर कशासाठी केला जातो, कोणते प्रोडक्ट लॉन्च होतात किंवा कोणता इनिशियल पब्लिक ऑफरिंग जो स्टॉक्स मार्केटमध्ये लिस्टिंग केला जातो त्याला आपण I P O म्हणतो. पण मग असे या आठवड्यात जवळजवळ एक सहा I P O launch होणार आहेत आणि त्या सहा I P ओमध्ये कोणता I P O हा तुमच्यासाठी बेटर ठरू शकतो. नक्की मार्केटमध्ये जो ट्रेंड चालला आहे त्या ट्रेंडमध्ये सध्या मार्केट अप ट्रेंड डाऊन ट्रेंडचा हा अलग पार्ट्स असला, पण जर इम्पॉर्टंट तुम्ही फोकसली जर विचार केला तर भरपूर लोक फक्त I P ओमध्ये इन्व्हेस्ट करायचा विचार करतात. मग त्या सिच्युएशनला नक्की आता जे मार्केट्समध्ये आलेले I P O आहेत किंवा जे येणार आहेत तर ते कशा पद्धतीने वर्किंग असतील, नक्की त्यांचा रिझल्ट कसा असू शकतो, तुम्ही त्यात इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तिचा रिझल्ट स्ट्रॉंग असू शकतो का तो डाऊनफॉलला असू शकतो, या गोष्टीवरती आपण थोडंसं डिस्कस करणार आहे. ओके, तर मित्रांनो चला सुरू करूयात. DhanKranti शेअर मार्केटमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतोय I P O. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण अर्बन कंपनीचा I P O तुम्हाला मार्केटमध्ये लॉन्च होणार आहे. ॲक्च्युली ह्या कंपनीने ज्यावेळेस त्याची इनिशियली सुरुवात केली होती ती एका ए सी रिपेअरिंगपासून सुरुवात केली होती. म्हणजे ज्यावेळेस ए सी रिपेअरिंग फक्त कसं करायचं, नंतर ते इलेक्ट्रॉनिक गॅजेट्समध्ये घुसले, इलेक्ट्रॉनिक्समधनं ते नंतर प्लंबिंगमध्ये घुसले, प्लंबिंगमधनं नंतर ते क्लिनिंगमध्ये घुसले. म्हणजे एक एक करून त्यांनी पूर्ण सेक्टर्स हा स्वतःच्या अंडर करून घेतला आणि आज त्यांचा जो प्रिव्हियस रिझल्ट आहे आत्तापर्यंत स्ट्रॉंग आहे, त्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे आणि त्यांना मागणी पण चांगली आहे. ओके, त्यामुळं त्यांचा I P O हा कदाचित रन होण्याचे चान्सेस जास्त राहतील. पण तरी I P O घेताना एक सिम्पल जी गोष्ट, जी ट्रिक्स असते, तुमच्याकडे मल्टिपल अकाउंट्स असतात म्हणजे ब्रोकर्सचे, तर एकाच याच्यावरनं ट्राय करण्यापेक्षा तुम्ही मल्टिपल वेज अप्लाय करा, मिसेसच्या अकाउंटवरनं करा, आईच्या करा, स्वतःच्या करा, ओके, किंवा तुमचेच वेगवेगळे अकाउंट आहे त्याच्यावरनं ट्राय करा. त्यावेळेस तुम्हाला, कारण त्यावेळेस तुम्हाला लागण्याचे चान्सेस थोडेसे जास्त असतील. ओके, आता I P ओमध्ये दोन आहेत, एक आहे मेन I P O असतात आपले, त्याच्यात मी अर्बन कंपनी सांगितला, तसं एस एम ई. आता एस एम ईमध्ये कसं असतात म्हणजे for example small and medium enterprises. आता या स्मॉल अँड मीडियम एंटरप्राइजेसमध्ये काही कंपन्या आहेत, म्हणजे जसं का पहा carbon steel engineering, Kripalu metals, okay, Nilachal carbo metallics, Jai Ambe super markets आणि टोरियन एम पी एस. आता ह्या ज्या कंपन्या आहेत ह्या प्रत्येक म्हणजे याचं जर तुम्हाला बाईंग करायचं असेल तर ते लॉट्समध्ये करावं लागतं आणि मॅक्झिमम लॉट्समध्ये करावं लागतं. म्हणजे तुमची इन्व्हेस्टमेंट ही one lakh, one lakh fifty thousand, two लॅक्सपर्यंत जाऊ शकत असते आणि I P O तुम्हाला अलॉट होण्याचे चान्सेस फार कमी असतात. पण तसं जो main I P O dashboard आहे, जो मेन मेन बोर्ड आहे I P Ocha, जसं मी तुम्हाला अर्बन कंपनी सांगितलं, अर्बन कंपनीबरोबर एक डेव ॲक्सिलेटर I P O आहे. आता हा डेव ॲक्सिलेटर I P O काय करतो, आता तुम्ही एक सिम्पल कन्सेप्ट ऐकले असेल, म्हणजे आय टीमध्ये कुणी काम करतं आहे तर त्यांना काही स्पेस पाहिजे, ओके, कोवर्किंग स्पेस पाहिजे, मग तसं ऑफिसेसचा स्पेस असेल, ओके, काही इन्स्टिट्यूट्सला म्हणजे ज्या ज्या वेळी ज्यांना काही नवीन ऑफिसेस वगैरे घ्यायचे तर त्यांना अर्जंटली त्या स्पेस वगैरे रिक्वायर्ड करून देणं, त्या मिळवून देणं आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांना ऑल ओव्हर फॅसिलिटी तिथं प्रोव्हाइड करणं, ही सगळी कामं तो तुमचा डेव ॲक्सिलेटर I P O हा तुम्हाला त्या ठिकाणी त्या फॅसिलिटीज देऊन देतो. याचं पण मार्केटमध्ये सध्या पा बऱ्याच कंपन्या काय करतात, वर्क फ्रॉम होम देतात, कारण का ते त्यांच्या ऑफिस स्पेस छोटा असतो. पण मग ते कोवर्किंग स्पेससारखं सपोज पुणे रिजन घेतलं तर पुण्यात हिंजवडी आहे, त्याच्यानंतर खराडी आहे, त्याच्यानंतर मगरपट्टा सिटी आहे, त्याच्यानंतर म्हणजे असे वेगवेगळे लोकेशन्स आहे प्रत्येक ठिकाणी. मग आता फॉर एक्झाम्पल आपण असं भोसरी साईडचा एरिया घेऊयात, तर त्या ठिकाणी भरपूर अशा आय टीचे एम्प्लॉईज आहेत, त्यांना इथून तिकडे जायचं आहे, पण मग ते भरपूर ट्रॅव्हलिंग होतं, जाण्या येण्यात वेळ जातो. त्यावेळेस I T companies coworking स्पेसचा वापर करतं. ओके, मग अशा ठिकाणी डेव ॲक्सिलेटरचं वर्किंग असू शकतं का, त्यांचा बेनिफिट होऊ शकतो का त्यांनी जर चांगला स्पेस जवळच्या जवळ फॅसिलिटीज अव अवेलेबल करून दिला. ओके, यासाठी त्यांचा आपल्याला बेनिफिट पाहायला भेटतो. म्हणजे त्यांचंही जे प्रोडक्ट्स आहे ते मार्केटमध्ये भविष्यात चांगल्या प्रकारे रन होऊ शकतं. आता नेक्स्ट आहे श्रृंगार मंगळसूत्र. म्हणजे आता Shringar house of Mangalsutra. Shringar house of Mangalsutra काय ॲक्च्युली जसं का गोल्ड म्हणतो आपण त्याप्रमाणे मंगळसूत्राचे ॲक्च्युअल प्रॉपर डिझाईन्स किंवा गोल्ड किंवा बावीस कॅरेट अठरा कॅरेट्समध्ये किती चांगल्या पद्धतीचे दागिने तयार करून ते सेल करता येतील याच्यासाठी हे फेमस आहेत. सो त्यांनी त्यांचा I P O launch केला मेन I P O डॅशबोर्डच्या under. आता हे सगळे I P O me just तुम्हाला सांगितलेत की I P O launch होण्याचे चान्सेस आहे, त्यात अर्बन कंपनी हा थोडासा जास्त बेटर आहे हे मी तुम्हाला सांगितलं. S M E I P O म्हणजे तुम्हाला ते पण सांगितलं, एस एम ईमध्ये कसं वर्किंग करू शकता. तुम्हाला each and every I P Ochi full details हवी असेल तर तुम्ही खाली त्याची कमेंट्स करा का सर आम्हाला या I P ओची पूर्ण डिटेल्स पाहिजे. मी पुढच्या तीन दिवसामध्ये तुम्हाला त्या I P ओसाठीची पूर्ण डिटेल्स, त्यांचा बेनिफिट्स, त्यांचा रेशो, ए टू झेड गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ मित्रांनो आपल्या पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला सांगा. भेटूया, धन्यवाद.